स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या वतीनं सामुदायिक विवाह सोहळ्यात बारा जोडप्यांचा विवाह उत्साहात पार पडला.
स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा भवानीपेठेतील वीरतपस्वी सांस्कृतिक भवन इथं जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांच्या दिव्य सानिध्यात पार पडला. वीरतपस्वी प्रशालेत सर्व वधूवरांना देण्यात येणारं रुखवत सजवून ठेवण्यात आलं होतं. भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर उर्वशी देशमुख यांनी प्रत्येक नवरी मुलीचं कन्यादान केलं. संस्थेच्या वतीनं वधूवरांना कपाट, मणिमंगळसूत्र, संसारोपयोगी वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी आदी आवश्यक वस्तू देण्यात आल्या. विवाह समारंभासाठी पाच हजार जणांच्या भोजनाची सोय करण्यात आली होती. यावेळी काशीचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांनी आपले आशीर्वचनपर विचार मांडले.
सगळं म्हणजे जे मोठमोठं घराणं आहे पुढे यायला पाहिजे म्हणून समाजासाठी पुढे यायला पाहिजे म्हणून आपण आव्हान दिलं होतं. त्या निमित्ताने आपण सर्व हा कार्यक्रम करत आहे. खूप आनंद झाला. हा कार्यक्रमामध्ये सर्व शिवाचार्य उपस्थित आहेत. आपल्या गौडगाव मानकर महाराज आणि नागणसुरकर महाराज आणि मैत्रीकर महाराज सगळं बोलणार होतं, पण समय अभाव असल्यामुळं आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांनी सुद्धा समयदान दिलेलं आहे. आणि सर्व नववधूवरू आपलं भावी जीवन जे गृहस्थाश्रम आज ते आपण ब्रह्मचारी आश्रम पूर्ण करून गृहस्थाश्रमामध्ये पदार्पण केलेलं आहे. आपलं गृहस्थाश्रम सुखमय व्हावं एवढंच आशीर्वचन आपलं देऊन आपल्या किरण मालक सुद्धा हा सर्व युवा मंडळींना घेऊन हा स्वस्तिक फाउंडेशनचे असंच काम वाढू दे, त्यांनी पुढाकार घेऊन करायला पाहिजे.
या प्रसंगी आमदार सुभाष देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सर्व वधूवरांना शुभाशीर्वाद देतो. त्यांनी ह्या विवाह सोहळ्यामध्ये सहभाग घेतलाय, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. ही चळवळ अशीच चालू राहिली पाहिजे. समाजातील सामान्य माणसाला आत्ताच्या या महागाईमध्ये लग्न करणं खूप कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये विजय मालकाने हा पुढाकार घेऊन हा सामुदायिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. या सर्व वधूवरांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या वतीने मी विजय मालकांचे मी मनापासून आभार मानतो.
या विवाह सोहळ्यात वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी नागणसूर, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी गौडगाव, नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी मैंदर्गी यांच्यासह आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, वीरतपस्वी शिक्षण संकुलाचे सेक्रेटरी शांतय्या स्वामी, उद्योजक व्यंकटेश चाटला, प्रमोद मोरे, संजय कोळी, पापाशेठ दायमा, सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, विजया वड्डेपल्ली, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, विठ्ठलदास गज्जम, मल्लिकार्जुन मारता, सिद्धय्या स्वामी हिरेमठ, चिदानंद वनारोटे, शिवानंद मेंढके, सोमनाथ भोगडे, सुधीर थोबडे, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे, नरसिंहस्वामी मामड्याल, श्रीशैल हत्तुरे, राजेंद्र गड्डम पंतुलू आदींची उपस्थिती होती. दरम्यान SWASTIK SAMAJIK SANSTHEच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याला उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांचं स्वागत डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, भाजप एस सी मोर्चाचे उपाध्यक्ष गौतम कसबे, मंडळाचे माजी अध्यक्ष सतीश वाघमारे, विशाल साळवे, सोनबा वाघमारे, उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने, उत्सव कार्याध्यक्ष निरंजन बारशिंगे, अमोल ढोबळे, संजय कोळी, संजय लगडे, राजाभाऊ काकडे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी केलं. त्याचप्रमाणे या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे संयोजक SWASTIK SAMAJIK SANSTHEचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभकामना देण्यात आल्या.